लातूर जिल्ह्यातील अहमदपूर तालुक्यातील मौजे घोटाळा या गावात चार नोव्हेंबरच्या रात्री शेतकरी व्यंकटी कोदळे यांच्या सात एकर शेतामध्ये रचलेला सोयाबीनचा ढीग अज्ञात व्यक्तीने पेटवून दिला आहे. या आगीत शेतकऱ्याचे लाखो रुपयांचे नुकसान झाले असून या घटनेमुळे संपूर्ण परिसरात खळबळ उडाली आहे.
लातूर जिल्ह्यातील अहमदपूर तालुक्यातील मौजे घोटाळा येथे ही दुर्दैवी घटना घडली. व्यंकटी कोंदळे हे शेतकरी भाडेपट्ट्याने घेतलेल्या सात एकर जमिनीत सोयाबीनची शेती करीत होते. कष्टाने पिकवलेले सोयाबीन काढून त्यांनी शेतातच ढीग करून ठेवले होते. मात्र रात्री उशिरा अज्ञात व्यक्तीने तो ढीग पेटवून दिल्याने संपूर्ण माल जळून खाक झाला. या आगीत शेतकऱ्याचे अंदाजे लाखो रुपयांचे नुकसान झाले होते. व्यंकटी कोदडे यांचे कुटुंब या शेतीवरच अवलंबून असून आता त्यांच्यावर आर्थिक संकट कोसळले आहे. घटनेची माहिती मिळताच गावकरी आणि शेजारी शेतकरी घटनास्थळी धावले. मात्र आग इतकी भीषण होती की कोणीच काही करू शकले नाही. दरम्यान या घटनेमुळे गावात संतापाचे वातावरण असून अज्ञात व्यक्तीचा शोध घेण्यासाठी पोलिसांनी तपास सुरू केला आहे. शेतकरी कुटुंब अत्यंत हलाखीच्या परिस्थितीत असून गावकऱ्यांनी आणि समाजाने त्या संकटग्रस्त कुटुंबाला त्वरित मदत करावी अशी मागणी होत आहे.
मी मोहन देवीदास कोदळे, राहणार घोटाळा. आमचे बंधू व्यंकटराव सागर कोदळे यांनी जमीन अ, खणून केली होती सहा एकर. दीड लाख रुपयाला जमीन ह्यांनी खणून केली होती. मग हे सोयाबीनचं पूर्ण सोयाबीन होते क्षेत्रामध्ये, ह्या सात बॅग सोयाबीन होतं. मग ते सात बॅग सोयाबीनचा ढीग ह्यांनी काढून पूर्ण जमा करून लावलेला होता. मग ते रात्री कुणी येऊन फुकून दिले ही काय आम्हाला पता लागला नाही.
संशय तुमचा कोणावर?
संशय आमचा आता आणखीन कुणावर नाही. आणखी आमच्या आता आला संशय तर आम्ही ते हा आम- आम्ही ते
मोबाईल नंबर काढतो.
त्यांना कळवा जे काय संशय असेल ते.
हा आम्ही ते पोलीसवाल्याला ते लोकेशन.
ही घटना किती वाजता घडली आणि
हे रात्री घटना घडलेली आहे साहेब, बाराच्या आसपास घडलेली आहे.
बारा वीसला.
साधारण दीडशे.
हा, साधारण दीडशे कट्टे साहेब होणार होतं इथं. आणि ह्या जमिनीचा खर्च जर काढला तर हे नांगरटे, हे समजा कोळपण, खात बी, पेरणी ही दिलेले पैसे म्हणलं तर पाच लाख रुपयाच्या आसपास हे आज आमचं नुकसान झालेलं आहे इथं.
आता
आता पोलीस प्रशासनाला आम्हाला रात्री जाऊन कळविले आम्ही, आणखीन कोणी माणूस आला नाही पोलीस प्रशासनाला इथं. आम्ही रात्री जाऊन अं, अर्ज केला त्यांच्याकडं आणि त्यांचा कोणी माणूस इथं आला नाही आणखीन.
काय आता मागणी काय असणार आहे तुमची?
आता मागणी काय साहेब, आता ही ह्यांची तर काहीच परिस्थिती सध्या आता परिस्थितीमध्ये तर पूर्ण ह्यांनी पैसे बाहेरून लोकांची व्याजी काढून हे रान केलेलं होतं जमीन दुसऱ्याची, दोन रुपये आपण काय तर उरतील म्हणून केलेलं होतं. आता ह्याच्यातून आता एक बी रुपये ह्याचं उरायचं तिकडेच गेला. आता ही पाच लाख रुपये नुकसान जर ह्यांनी कुठून घा- घालायचं आता हे आता करणार आता पूर्तता कशी करा साहेब. आता हे आता हीच लोकांची काढून केलेला होता उलाढाल समजा. आता हे उलाढाल लोकांचा काढून केलेला, आता ह्याच्यात एक रुपया न आपण न मिळता ह्याचा ही नुकसान झाले. आता लेकर बाळ जगवायचं पडले, आता हे कसे जगवायचे लेकर बाळ?